दादांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मिटिंग करण्यात आलेली आहे खरंतर पिंपरी चिंचवड आणि भोसरी परिसरातील आजी माजी नगरसेवक या ठिकाणी आले होते आणि सर्वांचं म्हणणे ऐकून दादांनी घेतलेलं आहे येणाऱ्या एकवीस तारखेला पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक मोठी बैठक लावणार आहे आणि त्या बैठकीच्या नंतर या शहराचा अध्यक्ष कोण होणार ते ठरवणार आहे किती चर्चेत आहे तसं काय नाही ज्यांना इच्छा आहे काम करण्याची किंवा आम्हाला ठराविक जणांना सांगितले की जे इच्छुक असतील त्यांची काय असेल त्यांची नाव द्या आणि त्या एकवीस तारखेला जी मिटिंग होईल किंवा जी सभा होईल त्या सभेमध्ये शहराचा अध्यक्ष कोण आहे त्या ठिकाणी तसं काय झालेलं नाही जे उपस्थित होते ते आजी माझे नगरसेवक होते शहाऐंशी पासून जे नगरसेवक हो आज या ठिकाणी उपस्थित होते अनेक सिनियर सिटी नगरसेवक उपस्थित होते त्या उपस्थितांमध्ये हो शहरातील घडामोडी येणाऱ्या काळामधील विधानसभा याच्यावरती चर्चा झालेली आहे सविस्तर चर्चेसाठी दादांनी वेळ दिलेली एकवीस तारखेच्या बैठकीची जबाबदारी विलास लांडेंनीच घेतलेली आहे आणि ते त्या बैठकीला नियोजन करणार आहे टोटल पंचवीस नगरसेवक नाही गेलेले काल शहराच्या अध्यक्ष माझे अध्यक्ष अजित गवने यांच्या बरोबर काहीतरी सात ते आठ नगरसेवक गेलेले आहेत परंतु उर्वरित नगरसेवक आज भोसरे बरेचसे नगरसेवक या ठिकाणी उपस्थित कार्यकर्त्यांची भावना आहे नगरसेवकांची भावना आहे की ज्या ज्या ठिकाणी जे जे इच्छुक उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे ते प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने दादांकडे मागणी करतात की ह्या मतदारसंघामध्ये ही जागा आपल्या पक्षाला सुटावी तर दादांनी सांगितले अजून तशी काही चर्चा झालेली नाही तुम्ही तुमच्या लेवलला कार्यकर्ते घेऊन मतदारांशी संपर्क साधा आणि तुम्ही तुमची कामं चालू ठेवा अजून मतदारसंघ कोणाला जाणार त्याच्यावरती अजून काही चर्चा नाही